किल्ल्यांचे खेळूनी खेळ, मातीशी जुळते ही नाळ.
कंदिलाच्या प्रकाशात उमटलेली प्रत्येक झळाळी मनात नवी ऊर्जा, नव्या विश्वासाची भावना निर्माण करो. ही दिवाळी त्या उजेडात जगण्याची प्रेरणा बनो. प्रकाशोत्सव म्हणजे नव्या प्रवासाची सुरुवात, जिथे आशा दिशा दाखवते आणि प्रयत्न यश देतात. ही दिवाळी तुमच्या प्रत्येक स्वप्नाला नव्या रूपात फुलवू दे. दीपांच्या रोषणाईत उधळू आनंद, फटाक्यांच्या आवाजात भरून जाओ आसमंत, घरभर प्रेम आणि समाधान नांदो. दिवाळीच्या शुभेच्छा. प्रभाग क्रमांक चार मधील एक उमदे आणि युवा नेतृत्व म्हणजे एकच नाव, ते म्हणजे संग्राम आसबे. संग्राम आसबे यांनी मागील अनेक वर्ष आपल्या वॉर्डात सामाजिक कार्य करत आले आहेत. मग स्वतः रस्त्यावर उतरून त्यांनी वॉर्डात साफसफाई, फवारणी केली आहे. तसेच राजे समरजितसिंह घाटगे यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामे वॉर्डात केली आहेत. तसेच सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात देखील त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. तसेच यावर्षी त्यांनी नेताजी पालकर व्यायामशाळा दहीहंडी पथकाचे अध्यक्षपद भूषविताना उत्कृष्ट कामगिरी केली आहे. संग्राम आसबे यांनी प्रभाग चार मध्ये निवडणूक लढवली तर नक्कीच त्यांना सोपी जाईल. प्रभाग चार मधील नागरिकांना व सर्व नागरिकांना संग्राम आसबे यांच्यातर्फे दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.